मला इकडून
नमस्कार. आज आपण एका वेगळ्या फळाविषयी या व्हिडिओतून माहिती घेणार आहोत. सर्वांनाच उत्सुकता लागली असेल तर हे कोणतं वेगळं फळ आहे, तर हे कोकणातला एक प्रसिद्ध फळ आहे. कोकणातील कोकण मेव्यामध्ये प्रामुख्याने रत्नागिरीचा हापूस आंबा, त्याचबरोबर सुपारी, काजू आणि फणस याचा समावेश होतो. यामध्ये फणस, रत्नागिरीवरून एक फणस आणलेला आहे. सर्वांनाच हे गाणं आठवत असेल, भटोबा भटोबा कुठं गेले? कोकणात. कोकणातून काय आणला? फणस. फणसात काय? गरे. आणि गरे कुणाला? तर गरे मुलांना. आणि चारखंड ते कुणाला? तर ते आहेत म्हशीला. या गाण्याप्रमाणे, या बडबडगीताप्रमाणे आज आपण या फणसाची पूर्ण माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. फणसाला इंग्रजीमध्ये जॅकफ्रूट असे म्हणतात. या फणसाच्या प्रामुख्याने सर्वांनाच दोन जाती माहिती आहे. एक पहिली जात आहे कापा आणि दुसऱ्या जातीचं नाव आहे बरका. या व्यतिरिक्त सुद्धा मथळ्या, त्यानंतर सोनचाफा अशा वेगवेगळ्या जाती या फणसाच्या असतात. कोकणामध्ये फणस कापायचा असेल तर त्यासाठी हवी असते कोयती. ही जी कोयती आहे, कोकणी माणूस, शेतकरी माणूस, कोकणातला शेतकरी त्याच्या प्रत्येकाच्या ही पाठीमागे लटकी आपल्याला पाहायला मिळत असते. तर हा फणस कापण्यासाठी या कोयतीचा प्रामुख्याने उपयोग होतो. फणस कापल्यानंतर त्याचा चीक भरपूर आपल्या हाताला लागतो, त्यामुळे आपण या हाताला अगोदरच थोडंसं खोबरेल तेल लावून घेत आहोत. चला तर मुलांनो, फणस खायला तुम्हाला खूप आवडेल?
हो.
हा? मग फणसाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात बरं?
Jackfruit.
Jackfruit. आता हा फणस आपण कापूया. आता हा फणस कापत असताना या फणसाचे दोन भाग करायचे आणि त्याचे कोयतीने छोटे छोटे चारखंड काढायचे आहे. चला बघा, फक्त कोयती हातात घेताना आपण एक काळजी घेऊया की ती आपल्या हाताला लागणार नाही. कट कर व्हिडिओ. फणस कापल्यानंतर पिकलेला जर फणस असेल तर त्याचा सुगंध हा खूप दूरवर जात असतो. त्यानंतर कच्च्या फणसापासून त्याची भाजी केली जाते. फणसाची भाजी कोकणी माणूस आवडीने खात असतो.
तेल लावलं का?
आपण हाताला थोडंसं खोबरेल तेल, गोडं तेल लावून आपण गर काढू शकतो. गर आपण ताटात काढून घेतो आणि अशा प्रकारे याला फणसाचे गरे म्हणतात. यातली जी बी असते, या फणसाच्या आतमध्ये जी बी निघते तर तिला आटल्या म्हणतात. या फणसाच्या बीला अशा प्रकारे हिला आटल्या म्हणतात. या बिया काढून यानंतर वाळवल्या जातात आणि आपण ज्याप्रमाणे बटाटे उकडतो त्याप्रमाणे बटाट्यासारख्या या आटल्या या उकडून खाल्ल्या जातात. त्याही मिठासोबत, मसाल्यासोबत खूप चविष्ट लागतात.